हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्ह तर असलंच पाहिजे. तर पुन्हा एकदा मी तुमचा आवडता टॉपिक तुमच्यासोबत आज घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुमच्यासोबत एक बेस्ट असा फास्ट वेट लॉस करणारा डाएट प्लॅन शेअर करणार आहे. अर्थातच 4च दिवसामध्ये तुमचं 5 किलोपर्यंत वजन या डाएट प्लॅनने कमी होऊ शकतं. हां, जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचा असेल तरच तुम्ही हा डाएट प्लॅन यूज करा. जर तुम्हाला काही गडबड नसेल, निवांत हळूहळू जर एका महिन्यामध्ये 4-5 किलो कमी करायचं असेल तरी पण तुम्ही फॉलो करू शकता. कारण फास्ट वेट लॉस म्हटल्यावर लो कॅलरीज खूप खाव्या लागतात आणि खूप लो कॅलरीज खाल्ल्या तर काही जणांना त्रास होतो, काही जणांना होत नाही. त्यांचं शरीर सहजरित्या ते सहन करू शकत असेल तरच करा. आणि डाएट प्लॅन फॉलो करण्याच्या आधी तुमच्या डॉक्टरसोबत आधी कन्सल्ट करा, मगच फॉलो करा. आता मला बऱ्याच कमेंट्स अशा येतात की डायबिटीज आहे किंवा थायरॉईड आहे तर आम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करू का, किंवा तर या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करा की तुमच्या आहारामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी चालतात, कोणत्या गोष्टी चालत नाहीत. प्रत्येकाचं वेगवेगळं हिस्ट्री असते, तर त्यानुसार तुम्ही तुमच्या डॉक्टरसोबत सल्ला घ्या आणि मग तुम्ही डाएट प्लॅनमधल्या कोणत्या कोणत्या गोष्टी तुमच्या शरीराला चालतात त्या तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, तर अर्थातच हा डाएट प्लॅन खूप बेस्ट आहे. 4च दिवसामध्ये 5 किलोपर्यंत वजन तुमचं कमी नक्की होणार आहे. तर जसं की प्रत्येक डाएट प्लॅनमध्ये असतं तसंच आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मॉर्निंग ड्रिंक घ्यायचं आहे. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला 500 ml ल्युकवॉर्म वॉटर घ्यायचं आहे, म्हणजे गुनगुना जे आपलं कोमट पाणी असतं ते घ्यायचं आहे. थोडंसं गरम चालत असेल तुम्हाला तर ते थोडंसं अगदी गरम घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि तेवढं पूर्ण पाणी तुम्हाला सकाळी सकाळी प्यायचं आहे, ज्याच्यामुळे तुमची बॉडी पूर्ण डिटॉक्स होणार आहे. आणि डाएटचा तुमचा पहिलाच दिवस असेल, लवकर बॉडी डिटॉक्स झाली तर लवकर लवकर वेटसुद्धा लॉस होतं, मदत होते फास्ट वेट लॉस करण्यासाठी. ठीक आहे, तर ते पाणी तुम्हाला पूर्ण पिऊन घ्यायचं आहे. निवांत बसा आणि हळूहळू प्या. अर्थातच खूप पटपट पटपट पिऊन टाकायचे म्हणून गडबडीमध्ये पिऊन नाही टाकायचं. थोड्या थोड्या वेळाने काम करत करत तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ते पाणी पिऊन टाकायचं आहे सर्व. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला जर वॉकला वगैरे जात असाल किंवा एक्सरसाइज वगैरे करणार असाल, खूप एक्सरसाइज जास्त करू नका, कारण आपला लो कॅलरीजचा फक्त 546 कॅलरीजचा हा डाएट प्लॅन आहे, त्यामुळे खूप लो कॅलरीज आहेत. जनरली आपण दिवसभरामध्ये 1000 ते 1200 कॅलरीज घेत असतो आणि अचानक आपण त्याच्या निम्म्या कॅलरीज घेतल्यानंतर बॉडी आपल्याला लवकर सपोर्ट करत नाही, बॉडी वीक होते. त्यामुळे मग हेवी एक्सरसाइज न करता तुम्ही फक्त ब्रिस्क वॉक म्हणजे पटापट जे चालणं असतं ना ते प्रेफर करा 30 मिनिटांसाठी. तर सकाळी तुम्ही वॉकला जायच्या आधी 5 बदाम खायचे आहेत तुम्हाला आणि त्याच्यासोबत एक डेट्स म्हणजे आपला खजूर जो असतो, काळा खजूर खावा. काळ्या खजूरनं तुमचं HB वगैरे चांगलं होतं, रक्त तुमच्या रक्तवाढी, रक्त जर कमी असेल तर ते वाढतं शरीरातलं आणि खूप हेल्दी असतं. त्याच्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात आणि गट हेल्थ चांगली राहते, तुमचे बोन्स मजबूत होतात, डायजेशन चांगलं होतं आणि तुम्हाला वेट लॉसमध्ये सुद्धा हेल्प करतं. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक अर्धा तासासाठी तरी ब्रिस्क वॉक घ्यायचा आहे, म्हणजे 30 मिनिट तुम्हाला फास्ट फास्ट वॉक घ्यायचा आहे. ठीक आहे, वॉकपेक्षा जास्त हार्ड एक्सरसाइज नाही केल्या तर बरं होईल, कारण बॉडी तुमची खूप जास्त वीक होऊन जाईल. एवढा लो कॅलरीचा डाएट प्लॅन आहे आपला, त्यामुळे. तर यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, यानंतर आपल्याला वॉकवरून आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर तुम्हाला फर्स्ट जी मील आहे ती ब्रेकफास्ट घ्यायची आहे आणि शक्यतो तुम्ही ब्रेकफास्टमध्ये फ्रूट्सच घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर 4 दिवसामध्ये तुम्ही 2 दिवस तुमचे कोणतेही आता जे सीझनल फ्रूट्स आहेत जसं की वॉटरमेलन आहे, पपई आहे, अननस आहे, तर यातलं तुम्ही कोणतंही एक बाऊल भरून फ्रूट तुम्ही घेऊ शकता 2 दिवसासाठी. आणि 2 दिवसासाठी तुम्ही ॲपल घ्या, एक एक ॲपल घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हा तुम्हाला 4 दिवसाचा ब्रेकफास्ट आहे. 2 दिवस तुम्ही पपई, कलिंगड किंवा अननस या तिन्हीमधलं कोणतंही 2 दिवसामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि बाकीचे राहिलेले 2 दिवस तुम्ही ॲपल घ्या, कारण ॲपलमध्ये भरपूर फायबर्स असतात आणि ॲपलमध्ये पेक्टिन नावाचं जे घटक असतो त्याच्यामुळे वेट लॉसमध्ये भरपूर हेल्प होते. आणि त्याचबरोबर ॲपल बॅड कोलेस्ट्रॉल जे आपल्या बॉडीमध्ये तयार झालेलं असतं ते दूर करतं आणि ज्याच्यामुळे तुम्हाला फॅट लॉस करायला, वेट लॉस करायला खूप जास्त हेल्प होते. तर हे आपले ब्रेकफास्टचे ऑप्शन होते. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही फ्रूट्सच प्रेफर करा, कारण आपल्याला फास्ट वेट लॉस करायचं, त्याच्यासाठी बेस्ट जर काही असेल ब्रेकफास्टमध्ये तर ते फ्रूट्स आहेत. ठीक आहे, मग जड काही खाण्यापेक्षा ब्रेकफास्टमध्ये फ्रूट्सच प्रेफर करा जे तुम्हाला बेस्ट रिझल्ट देणार आहेत. आता ब्रेकफास्टनंतर आपल्याला मिड नूनला म्हणजे ब्रेकफास्टनंतर जे जेवण आणि ब्रेकफास्ट म्हणजे नाश्त्याच्या मधला जो टाईम असतो त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, कारण आपल्याला फास्ट वेट लॉस करण्याची प्रोसेस आहे, त्यामुळे मध्ये मध्ये सारखं खात राहायचं नाही आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट लंच करणार आहोत. तर लंच तुम्ही 1 ते 2च्या दरम्यान केव्हाही करा. ठीक आहे, तर लंचमध्ये आपण एक बेस्ट असं प्रोटीन आणि मस्त फायबरने भरलेलं छान सॅलड घेणार आहोत. 0 ऑइल आहे आणि त्याच्यामध्ये 246 एवढ्याच कॅलरीज आहेत, पण ते तुम्हाला भरपूर फुलफिल ठेवणार आहे दिवसभरासाठी. भरपूर फायबर्स त्याच्यातून मिळणार आहेत, भरपूर प्रोटीन्स मिळणार आहेत आणि कमी कोलेस्ट्रॉल खाल्लं, कॅलरीज कमी खाल्ल्या, कार्ब्स कमी खाल्ले ना तर तुमचं वेट नक्कीच 4 दिवसामध्ये 5 किलो कमी होतं, 100% होतं.
ट्रायड अँड टेस्टेड हा डाएट प्लान आहे, त्यामुळे अजिबात त्याच्यामध्ये फ्रॉड काहीच नाही आहे. एवढंच की ज्याच्या त्याच्या बॉडी टाईपनुसार प्रत्येकाला तो सूट करेलच असं नाही. आता माझ्या बॉडी टाईपला जे सूट होतं ते तुम्हाला सूट करेल असं नाही आहे, त्यामुळे तुम्ही आधी चेक करा, 1-2 दिवस फॉलो करून बघा, जर सूट झालं तरच ट्राय करा, ठीक आहे. तर मग लंचमध्ये मस्त असं सॅलड तुम्हाला जे ज्याच्यामध्ये अजिबात ऑइल आपण यूज करणार नाही आहोत, फक्त आपल्याला उकडलेले मोडाचं धान्य लागणार आहे. तर तुम्ही इथे मटकी घेऊ शकता, मूग घेऊ शकता, हिरवे मूग, बाकी तुम्हाला मोडाचं जे काही आवडत असेल ते घेऊ शकता. मूग मटकी पचायला हलकं असतं, गॅस वगैरे त्याने होत नाही, त्यामुळे मग हिरवे मूग घेतले तर बेस्टच. त्याच्यासाठी हिरवे मूग भिजवून तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत, तर ते 30-40 ग्रॅम घ्यायचेत आणि बाकी मग त्याच्यामध्ये सॅलड ॲड करायचं आहे. सॅलडमध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, जे तुमच्या घरात कोबी वगैरे, लेटेस लीव्ज जे काही अवेलेबल असेल ते तुम्हाला सॅलडमध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्ही हे उकडलेले मोड जे आहेत त्याच्यामध्ये थोडंसं जे सेंधा नमक असतं ना ते घालून ते शिजवून घ्यायचे आणि ते सगळं ॲड करायचं एकत्र. आणि मग त्याच्यामध्ये चाट मसाला, लाल तिखट किंवा लिंबूचा रस पिळायचा आहे. बाकी तुम्हाला जे कुठले मसाले आवडत असतील ते मसाले ॲड करायचे आणि मस्तपैकी हा सॅलडचा बाउल जो 246 कॅलरीचा आहे, जो तुम्हाला असं वाटत असेल की फक्त सॅलड आहे तर आपलं पोट भरणार नाही, तर पोट भरणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर फायबर्स आहेत, भरपूर प्रोटीन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शरीरासाठी, वेट लॉससाठी, फॅट लॉससाठी की ते खूप जास्त हेल्दी आहे. आणि आपण अजिबात कार्ब्स खाणार नाही आहे, तर कॅलरीसुद्धा लो खाणार आहे, तर तुम्हाला जास्त पटपट वेट कमी करण्यासाठी मदत होणार आहे. तर याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही रोस्ट केलेले जे चणे असतात आपले फुटाणे ते ॲड करू शकता. आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे बॉडीमधलं व्हिटॅमिन सीची जी कमतरता आहे ती हे डाएटमधून पूर्ण होते. त्याचबरोबर बॉडी डिटॉक्स होते, तुमचं पोट खूप छान भरतं आणि मेटाबॉलिझमसुद्धा चांगलं, आयर्नची कमी पूर्ण करतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं करतं आणि असे भरपूर सारे बेनिफिट्स आहेत या लंच ऑप्शनचे. तर हा लंच ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि भूक तुमची जी आहे ना ती पूर्ण पोट भरणार आहे आणि चांगल्या चांगल्या हेल्दी गोष्टी पोटात गेल्यामुळे वजनसुद्धा लवकरात लवकर नियंत्रणात येणार आहे आणि कमी होणार आहे. तर यानंतर इव्हनिंग ड्रिंक, तर इव्हनिंग ड्रिंकमध्ये तुम्ही सिनमन टी घ्या, ठीक आहे. तर सिनमन टी तुमची भूक कंट्रोल करते आणि तुमच्या बॉडीमधलं जे ब्लॉटिंग असतं, इन्फ्लामेशन असतं ते दूर करते. एवढंच नाही तर तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी भरपूर हेल्प करते. तुम्हाला जर शुगर क्रेविंग्स होत असतील तर शुगर क्रेविंग्स कमी करते आणि याच्यामधून तुम्हाला वजन कमी करण्यासाठी भरपूर हेल्प होते. पण तुम्हाला हे ड्रिंक जे आहे ना ते 4च दिवसांकरता घ्यायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. एकदम कंटिन्यू घेतलं तर त्याच्यामुळे हीटसुद्धा होऊ शकते किंवा त्याचे एक्स्ट्रा काही साईड इफेक्टसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे ते तुम्हाला कंटिन्यू घ्यायचं नाही आहे, आलटून पालटून मध्ये आधीच कधीतरी घ्या. फक्त आता हा डाएट प्लॅन जो आपला आहे तो 4 दिवसांसाठीचा आहे, तर तुम्ही 4 दिवसांसाठी हे ड्रिंक नक्कीच घेऊ शकता आणि याचे भरपूर सारे बेनिफिट्स तुमच्या बॉडीला मिळणार आहेत. त्याच्यासोबत तुम्ही 1 चमचाभर पंपकिन सीड्स घ्यायचेत, म्हणजे भोपळ्याच्या ज्या बिया मिळतात बाहेर मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तर ते 1 चमचा घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच भिजवलेले 5 बदाम हे घ्यायचे इव्हनिंगमध्ये. तुम्हाला चांगलं भरलेलं वाटेल पोट, जास्त भूक लागणार नाहीये. आणि हे जे सगळं आहे, जे ड्रिंक आहे ते तर पूर्ण लो कॅलरीजचं आहे, म्हणजे कॅलरीजच नाही आहे, 0 कॅलरी. आणि आपलं जे हे 5 बदाम आणि 1 चमचाभर पंपकिन सीड्स आहेत ते 55 कॅलरीचं आहे. म्हणजे इव्हनिंग जे आपलं इव्हनिंग स्नॅक्स आपण म्हणू शकतो ते 55 कॅलरीचं आहे टोटल. यानंतर आपल्याला डायरेक्ट डिनर करायचं आहे 7 ते 8च्या दरम्यान, त्याच्यानंतर काहीच नाही. तर 7 ते 8च्या दरम्यान तुमचा डिनर झालाच पाहिजे. तर डिनरमध्ये काय घ्यायचं, तर आपल्याला सूप घ्यायचं आहे. तर सूपमध्ये तुम्ही तर 4 दिवसांसाठीचे मी ऑप्शन्स तुम्हाला सांगणार आहे. तर 2 ऑप्शन्स आहेत तिथे सूपचे. तर पहिले 2 दिवस तुम्ही लौकी म्हणजे जो दुधी भोपळा असतो त्याचं सूप घ्यायचं आहे. 25 कॅलरीज असतात त्याच्यामध्ये, फक्त 25 कॅलरी, एक मोठा बाउल भरून मीडियम साईजचा तुम्ही ते सूप घेऊ शकता. तर त्याचे फक्त 25 कॅलरीज आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता तुम्हाला किती जास्त हेल्प होईल. तुमचं पोटसुद्धा भरलेलं राहणार आहे, तुम्हाला एक्स्ट्राचे क्रेविंग्स होणार नाही आहेत, भूकसुद्धा लागणार नाही आहे आणि तुमचं वजनसुद्धा त्याचबरोबर कमी होणार आहे. म्हणजे बॉडीची काळजी घेता घेता हेल्थ तुमची सांभाळून वजन तुम्ही कमी करू शकता 4च दिवसामध्ये. ठीक आहे. तर पहिले 2 दिवस तुम्ही हे दुधी भोपळ्याचं सूप घ्यायचं आहे आणि दुसरे राहिलेले जे 2 दिवस आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कॅबेज म्हणजेच कोबीचं सूप घ्यायचं आहे, ते 30 कॅलरीचं आहे. तर हे दोन दिवस तुम्ही हे सूप घ्या आणि 2 दिवस ते, या पद्धतीने तुम्ही तुमचा 4 दिवसांचा डिनर करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला याच्यामध्ये काहीच नाही ॲड करायचं. आता जर एखाद्याला चिकन आवडत असेल तर तुम्ही कोबीच्या सूपमध्ये थोडंफार चिकन शिजवलेलं ॲड करू शकता. ठीक आहे, पण खूप कमी क्वांटिटीमध्ये, म्हणजे 2-4 पीस छोटे छोटे, फार नाही, एक्स्ट्रा खायचं नाही, कारण चिकन जास्त रात्रीच्या टाईमला पचत नाही त्यामुळे. तर यानंतर मग नाईट ड्रिंक, आता बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे ते बघूयात आणि त्याचे काय काय बेनिफिट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला मी सांगते. तर बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्हाला सिम्पल असं टर्मरिक मिल्क 1 कपभर घ्यायचं आहे तुम्हाला, ज्याच्यामध्ये 110 कॅलरीज असतात. एक मीडियम साईजचा कप भरून तुम्हाला ते घ्यायचं आहे. आणि लो फॅट मिल्क वापरा किंवा गाईचं दूध वापरा, ठीक आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची, थोडंसं गरम करायचं आहे, ते हळद टाकायची आहे आणि हळद टाकायची आहे, थोडीशी चिमूटभर तुम्हाला ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळ्या मिरची पावडर घालायची आणि एक बारका तुकडा सिनेमन म्हणजेच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि ते दूध उकळल्यानंतर आपल्याला ते दूध प्यायचं आहे एक अर्धा कपभर, ठीक आहे. आणि त्याचे तुम्हाला भरपूर जास्त बेनिफिट्स आहेत. वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला झोप जर येत नसेल, इन्सोमेनिया तुम्हाला जर असेल, जर प्रॉब्लेम असेल, रात्रीची झोप वगैरे येत नसेल तर तुम्हाला झोपसुद्धा येणार आहे. आणि एवढंच नाही तर तुमची इम्युनिटी बूस्ट करतं. बॅक पेन वगैरे जर होत असेल तर बॅक पेन क्लिअर करतं. अँटी इन्फ्लामेटरी म्हणजे जर तुमची शरीर फुगलेलं असेल, पोट वगैरे फुगलं असेल, ब्लॉटिंग झालं असेल तर अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टी त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे ते सुद्धा दूर होतं. तर असे भरपूर सारे बेनिफिट्स देणारं हे आयुर्वेदिक असं आपलं बेड टाईम ड्रिंक आहे, नॅचरल एकदम. तर ते तुम्ही प्रेफर करू शकता या डाएटमध्ये चारही दिवसांसाठी. 4 दिवस तुम्हाला हेच घ्यायचं आहे, झोपायच्या आधी 1 तासभर घ्या, ठीक आहे. तर असा आपला संपूर्ण असा दिवसभराचा खूप लो कॅलरी 545 कॅलरीचा हा डाएट प्लॅन होता, ज्याच्यामध्ये 4 दिवसात 5 किलोपर्यंत वजन तुम्ही कमी करू शकता, ठीक आहे. आणि याचबरोबर तुम्हाला डेली सकाळ संध्याकाळ जमत असेल तर सकाळ संध्याकाळ 30-30 मिनिट तुम्हाला ब्रिस्क वॉक घ्यायचाच आहे, ज्याच्यामुळे तुमची अजून हेल्थ चांगली होईल आणि अजून तुम्हाला फॅट लॉस करायला सुद्धा जास्त हेल्प होईल. तर असा मस्त सिम्पल असा आणि इझी टू प्रिपेअर असा डाएट प्लॅन तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कोण कोण ट्राय करणार आहात नक्की कमेंट करून सांगा, कारण एकदम लो बजेट डाएट प्लॅन आहे, घरात सगळ्या गोष्टी आपल्या अवेलेबल असतात आणि अर्थातच तुमच्या बॉडीला सूट करत असेल तरच ट्राय करा, उगाच काहीतरी करायचं म्हणून ट्राय करू नका. जर तुमच्या बॉडीला सूट करत असेल तर करा, डॉक्टरांशी सल्ला घ्या. खूप ट्रायड अँड टेस्टेड असा मस्त असा डाएट प्लॅन आहे, 100% रिझल्ट देणारा, अजिबात त्याच्यामध्ये नो स्कॅम असा डाएट प्लॅन आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कळवायला अजिबात विसरू नका. याचबरोबर भरपूर असे व्हिडिओ शेअर केलेले आहेत वेट लॉसचे, डाएट प्लॅनचे, एक्सरसाइजचे, तर ते सुद्धा नक्की जाऊन चेक करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. एक लाईक करा, शेअर करा, तुमचे फॅमिली मेंबर्स असतील, फ्रेंड्स असतील, आजूबाजूचे कोणीही असतील ज्यांना वजन कमी करायचं आहे आणि त्यांना या डाएट प्लॅनची गरज आहे तर नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना या डाएट प्लॅनपासून नक्कीच मदत होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.